bogus divyang हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त भेडसावणारा प्रश्न आहे. प्रत्येक ठिकाणी नोकरीत असू द्या, ST महामंडळ असू द्या, दिव्यांगजनाचं लोन घेण्यासाठी असू द्या, प्रत्येक तुमचं रेशन असू द्या, पेन्शन असू द्या, या सगळ्या गोष्टीमध्ये खऱ्या दिव्यांगजनाच्या हक्काचं लुटणारे म्हणजे हे bogus divyang. आणि या बोगस दिव्यांगाबद्दल दिव्यांग मंत्रालय मागच्या 3 महिन्यापासून सक्रिय झाले आणि त्याचाच परिणाम आज आपण अधिवेशनामध्ये पाहिला. अधिवेशनामध्ये आज सकाळपासूनच दिव्यांगजनासाठीच्या विविध प्रश्नाचे सरबती चालू झाली. जवळजवळ 6 ते 7 आमदारांनी याबद्दल प्रश्न विचारले. याच्यामध्ये विषय सगळ्यात महत्त्वाचा होता की नोकरी लागत असताना, नोकरीमध्ये पदोन्नती होत असताना जे काही खोटे दिव्यांग प्रमाणपत्र दिले गेले, नेमकं त्या प्रमाणपत्र देणाऱ्या दिव्यांगावर कारवाई काय होणार आहे आणि ज्यांनी त्यांना हे प्रमाणपत्र दिले त्या अधिकाऱ्यावर पण काय कारवाई होणार आहे, हा एक विषय होता. दुसरा विषय होता खऱ्या दिव्यांगजनाचं हिरावून हे जे बोगस लागलेले आहेत, नेमकं यांना सजा होता होता खऱ्या दिव्यांगजनाचं काय भलं केलं जाणार आहे. याच्याच बरोबर आणखीन एक गोष्ट होती की त्या अधिकाऱ्यावर परत एकदा sunil prabhu यांनी हा विषय मांडला की त्या अधिकाऱ्यावर नेमकी काय कारवाई होणार आहे आणि त्याचबरोबर अतुल सावेंनी या गोष्टीचं उत्तर देताना सांगितलं कारवाई नक्की होणार आहे. आणि कारवाई होणार असताना मात्र या विविध प्रश्नाच्या अनुषंगाने ज्यावेळेस atulsave उत्तर देत होते माननीय मंत्री, त्यावेळेस त्यांनी सांगितले की कलम नंबर 91 नुसार 2 वर्षाची सजा अशा प्रकारची कारवाई या दिव्यांगजनावर होणार आहे. ही मात्र गोष्ट खऱ्या दिव्यांगजनासाठी फायद्याची आणि उपयुक्त आहे. त्याचबरोबर पाचपुते यांनी एक प्रश्न विचारला की दिव्यांग पडताळणी, तुम्ही या दिव्यांगजनाला तुम्हाला जर शंका आली तर या दिव्यांगजनाच्या प्रमाणपत्राची पडताळणी किंबहुना दिव्यांगत्वाची पडताळणी करण्यासाठी तुम्ही त्याच मेडिकल बोर्डकडे पाठवताय, त्याच्यापेक्षा ही पडताळणी करण्यासाठी एक वेगळी समिती गठीत करावी. मी पाचपुते साहेबांचं विशेष आभार मानतो की हा मुद्दा पाचपुते साहेबांनी उचलला आहे. हा खऱ्या दिव्यांगजनासाठीचा खूप उपयुक्त मुद्दा आहे आणि bogus दिव्यांगजन खड्यासारखे बाहेर काढण्यासाठीचा मुद्दा आहे. कारण ज्यांनी प्रमाणपत्र दिले तेच मदत करणार आहेत, मग तिथून प्रामाणिक तपासणी आणि प्रामाणिक अहवाल कसा येणार आहे या दृष्टीने मात्र शासनाने विचार करणं नितांत गरजेचं आहे. त्याचबरोबर जसं की गणेश शहाणे जे की अहेरी नगरपालिका मुख्याधिकारी आहेत, त्यांच्याबद्दल चौकशी करावी म्हणून लोकसेवा आयोगाने 1 वर्षापूर्वी पत्र दिलं. नेमकं काय झालंय का या ठिकाणी फक्त कागदाचाच खेळ होतोय हे बघणं पण जरुरी आहे. म्हणजे या सगळ्या अनुषंगाने मात्र दिव्यांग मंत्रालयाला सर्व दिव्यांगाच्या वतीने आम्हाला एक संदेश द्यायचा आहे. फक्त UDID दाखल केलं म्हणून, दाखल नाही केलं म्हणून तो bogus divyang आणि दाखल केलं म्हणून तो खरा दिव्यांग असा सरळ सरळ समज ठेवून खरे आणि खोटे ठरवू नये असं आम्हाला सांगायचंय. कारण नगर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर पोर्टलचे पास चोरले गेले आणि त्याच्यानुसार दिव्यांग प्रमाणपत्र बनवले गेले.
ज्यांची दिव्यांग टक्केवारी 60% आहे त्यांचं 42%, त्यांचं 47%, मग ते खरे दिव्यांग की खोटे दिव्यांग हे कसं ठरवायचं? याच्यासाठी मात्र वेगळी समिती गठीत करणं, शासन सरकारी दवाखान्यात जिल्हा रुग्णालयामध्ये जाऊन या प्रत्येक दिव्यांगाचा डाटा तपासणं किंवा जिल्हा रुग्णालयातून हा डाटा मिळवणं आणि त्या डाटानुसार त्यांचा केस पेपर बनवलाय का, त्या केस पेपरमध्ये कोणत्या कोणत्या डॉक्टरनी त्यांची तपासणी केली, नेमकी काय काय तपासणी केली, काय इन्व्हेस्टिगेशन केलेत का आणि त्या सगळ्याच्या आधारे त्यांना दिव्यांग प्रमाणपत्र दिलेत का हे बघणं जरुरी आहे. बऱ्याच जणांनी स्वतःचे आधार कार्ड या ठिकाणी मिळत नाही म्हणून दुसऱ्या ठिकाणाहून आधार कार्ड केलंय, त्या ठिकाणी खाडाखोडी केल्यात. सगळ्यात मोठी 420 ही आहे आणि ते सगळं करून दिव्यांग प्रमाणपत्र घेतलेत आणि खऱ्या दिव्यांगाची नोकरी बळकावून त्या त्या जागेवर हे महाशय असं पाय रुतून बसलेले, यांच्यावर कारवाई होणं अगदी गरजेचं आहे. त्याचबरोबर वाटत होतं आमदार महोदयापैकी कोणीतरी ST मधल्या बोगस दिव्यांगाचा विषय मांडण. सगळ्यात पहिल्यांदा त्या ST कंडक्टरचं मी कौतुक करतो की जे अशामध्ये बोगस दिव्यांग शोधण्यासाठी खूप जास्त मेहनत करतायत. बोगस कार्ड शोधले जात आहेत, कार्डचा ढिगारा लागतोय आणि त्याच्यानंतर मात्र त्या बोगस दिव्यांगाला पूर्ण तिकीट घेण्यासाठी भाग पाडलं जात आहे. एवढ्यावर थांबू नये. ST महामंडळाचे जे मंत्री आहेत त्यांना पण आजच्या व्हिडिओतून आमचा संदेश आहे की तुम्ही एवढ्यावर थांबू नका. तुमच्या ST महामंडळाचं परत एकदा अति तातडीचं, ज्याची की तुम्हाला सवय आहे, परिपत्रक काढा, त्या परिपत्रकाचं काय होतं हे माहित नाही पण परिपत्रक काढून मोकळे व्हा, अशाच प्रकारचं एक परिपत्रक काढा आणि त्या परिपत्रकामध्ये सांगा ST कंडक्टरनी जर एखादं बोगस UDID card ते 2000 1500 देऊन बनवलेलं असं जर सापडलं तर त्या बोगस दिव्यांगाला सरळ सरळ कलम नंबर 91 नुसार त्याच्यावर कारवाई करावी. असं जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत ST महामंडळाची लूट पण थांबणार नाहीये आणि खऱ्या दिव्यांगजनाचा जो लाभ घेतला जातो, खऱ्या दिव्यांगजनाच्या जाग्यावर हे भिकारचोट एका मिनिटात बसतात ना. कंडक्टरची मजबुरी, कारण त्याच्याकडे UDID card आहे पण त्या नमुन्याकडं खोटं UDID card आहे ना. मग या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर खऱ्या दिव्यांगजनावर अन्याय होत नाही का? आणि जर हे सगळे शासन निर्णय, परिपत्रक, मंत्र्यांनी दिलेले उत्तर, विविध आमदारांनी विचारलेले प्रश्न, या सगळ्या गोष्टीला जर खरंच मूर्त रूप यायचं असेल तर मात्र ग्राउंड लेवल पासून वरच्या लेवल पर्यंत बोगस दिव्यांगाची झाडाझडती, ST मधले बोगस दिव्यांगाची झाडाझडती. आता तर दिव्यांग वित्त विकास महामंडळामधून अनेक बोगस दिव्यांगांनी कर्ज घेतले, त्याची चौकशी कधी होणार आहे? काढा ना त्या सगळ्या फाईल, त्या सगळ्या फाईल काढा, त्यातले UDID card check करा, त्यातले UDID certificate check करा, करा टॅली. स्वावलंबन वेबसाईटवरून सरळ टॅली करता येईल. आणखीन एक गोष्ट आहे जी की केंद्र शासनाच्या अखत्यारीत आहे असं अतुल साहेबांचं म्हणणं आहे. हो, केंद्र शासनाने पण या धर्तीवर जसं आता महाराष्ट्र बोगस दिव्यांगासाठी काम करतंय, केंद्र शासनाने याच धर्तीवर बुडापासून बोगस दिव्यांग उखडून काढण्यासाठीची कायमची तजवीज करावी आणि खऱ्या दिव्यांगजनाला न्याय द्यावा. परत एकदा त्या सर्व आमदारांचं आभार की त्यांनी दिव्यांगजनाचे विषय आजच्या विधिमंडळ अधिवेशनात मांडले आणि दिव्यांग मंत्रालयाची जी काही डेडलाईन आहे जानेवारी शेवट, त्याच्यानंतर किती बोगस दिव्यांगावर किती कडक कारवाई, कलम नंबर 91 नुसारची कारवाई कशी होते, किती होते, हे बघण्यासाठी मात्र प्रत्येक दिव्यांग बांधव उत्सुक आहे. खरा खोटा नाही. आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो. पुढचा आणखीन एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन आपण भेटू. नमस्कार.